कळस गाठला नसता, त्या राष्ट्रद्रोहाने अन्याय अत्याचाराचा कळस गाठला नसता, तर इथला हा मर्द मराठा माणूस पेटून उठला नसता, शिवबाची तलवार शत्रू विरुद्ध रणांगणामध्ये तडपली नसती, तर या भारतात या भारतात आम्हाला हा महाराष्ट्र कदापि दिसला नसता.
म्हणून काय म्हणतात कवी?
काय म्हणतात?
काशी की कला जाती थी, मथुरा में सुन्नत होती थी. अय काय म्हणतात कवी?
काय म्हणतात?
काशी की कला जाती थी, मथुरा में सुन्नत होती थी, अगर एक शिवाजी ना होते तो हम सबकी सुन्नत होती थी.
अगर एक शिवाजी न होते तो हम सबकी सुन्नत होती थी.
म्हणून त्या राजधानीवरती
हो
चलो वन टू थ्री फोर.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय शिवाजी.
भवानी.
आणि मग काय म्हणायचे?
काय म्हणायचंय?
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान,
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
बघा काय म्हणतात कवी?
काय म्हणतात?
काय म्हणतात?
काय म्हणतात?
शिवबा संग कितीने ते मावळे लढले,
शिवबा संगी भीतीने ते मावळे लढले, शिवबा संगी भीतीने ते मावळे लढले,
लढता लढता दारा कीर्ती बघा ते पडले,
लढता लढता दारा कीर्ती बघा ते पडले, लढता लढता दारा कीर्ती बघा ते पडले,
लढता लढता दारा कीर्ती बघा ते पडले,
लढता लढता दारा बघा ते पडले, लढता लढता धारा तीर्थी बघा ते पडले.
या मर्द मराठ्याची,
या मर्द मराठ्याची, या मर्द मराठ्याची,
या मर्द मराठ्याची, म्हणून ताट मान आहे, म्हणून ताट मान आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
नाही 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 नाही, अरे आपला आवाज कुठे गेला पाहिजे?
कुठे गेला पाहिजे?
कुठे गेला पाहिजे?
कुठे गेला पाहिजे?
त्या रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी आवाज गेला पाहिजे. गेला पाहिजे की नाही? एकदा जोरदार घोषणा द्यायची.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
आणि मग काय म्हणायचे?
काय म्हणायचंय?
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
बरं, मला एक गोष्ट सांगा, इथं रायगड किल्ला कोणी कोणी बघितला? हात वरती करा. बर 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 अजून एक गोष्ट सांगा दादा, सैराट चित्रपट कोणी कोणी बघितला? हात वरती करा. याला म्हणतात खरी महाराष्ट्राची संस्कृती. बर बघा, ज्याने ज्याने रायगड किल्ला बघितला नाही त्यांच्यासाठी कवी कवी काय म्हणतात?
काय म्हणतात?
काय म्हणतात कवी?
काय म्हणतात?
त्या राय